बातमी आहे जळगावमधून. जळगावमध्ये Smita Wagh, Raksha Khadse आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. महायुतीचे नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. जळगावात Smita Wagh आणि Raksha Khadse आपला उमेदवारी अर्ज जाहीर करतील.
आज इथे माझा अर्ज दाखल करण्यासाठी, म्हणजे माझा आणि स्मिताताईचा, आमचे राज्य म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचप्रमाणे आपले नेते आदरणीय गिरीश भाऊ, इथे आदरणीय गुलाबराव पाटील, तसेच आपले मंत्री अनिल भाईदास पाटील आणि सगळे महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि अजून अनेक लोक इथे आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहणार आहे.
जळगावच्या महायुतीच्या लोकसभा उमेदवार Smita Wagh यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे जळगावचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी. पाहूयात.
जळगाव लोकसभेच्या उमेदवार Smita Wagh आहेत. त्यांनी आज संकटमोचक हनुमंताचं दर्शन घेतलेलं आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, काय सांगणार, आज अखेर उमेदवारी अर्ज हा भरण्यात येत आहे. असंच काही मागच्या वेळेस घडलं होतं, पण पक्षाने आपल्याला निष्ठा दाखवत संधी दिली आहे. आज अखेर उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे, काय सांगणार?
आज मी मारुतीरायाचं दर्शन घेऊन उमेदवारी अर्ज आज दाखल करते आहे. जनतेच्या साक्षीने, आमच्या सगळ्या नेत्यांच्या साक्षीने आज आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी येत आहेत. आमचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील आज आहेत. आमचे संकटमोचन गिरीश भाऊ या ठिकाणी आहेत. आमचे दुसरे मंत्री अनिलदादा आहेत. आमचे चिमणरावजी पाटील आहेत. आमचे राजमामा भोळे आहेत. आमचे ह्या ठिकाणी किशोर आप्पा आहेत. आमचे मंगेशदादा चव्हाण आहेत. आमचे सगळे महायुतीचे सगळे पदाधिकारी आणि जनतेच्या साक्षीने, कुटुंबाच्या समेत आणि सगळ्यांच्या समवेत मी आज या ठिकाणी माझा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. आणि ज्यात मला मनापासून याचा आनंद होणार आहे की पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आज आम्ही 400 पारचा जो काही नारा दिला आहे, त्या सगळ्या 400 पारच्या सगळ्या खासदारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी मी आज मारुतीरायाला साकडं घातलंय की आमच्या सगळ्या उमेदवारीच्या खासदारांना मोठ्या मताधिक्याने निवडून आज पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळे पुढे सरसावलो.
मारुती रायाचं दर्शन घेत आज या ठिकाणी ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघतायत. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.